अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात खासदारांसाठी शासकीय कार्यालय आहे. त्यामुळे लोकसभेचे खासदार बळवंत वानखेडे यांना खासदार कार्यालयाचा ताबा द्यावा असे वारंवार सांगण्यात आले होते. पण विजयाच्या 17 दिवसानंतर सुद्धा खासदार कार्यालयाचा ताबा नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांना देत नसल्याने काँग्रेस आज चांगलीच आक्रमक झाली आहे. खासदार बळवंत वानखेडे आणि आमदार यशोमती ठाकूर यांनी सुरुवातीला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर संताप व्यक्त केला. यावेळी त्यांनी कार्यालयाचा ताबा देण्याची विनंतीही केली, तरी सुद्धा ताबा न दिल्याने त्यांनी थेट खासदार कार्यालय गाठून बळवंत वानखेडे आणि यशोमती ठाकूर यांनी कार्यालयाचे कुलूप तोडून खासदार कार्यालयाचा ताबा घेतला. यावेळी यशोमती ठाकूर यांनी आक्रमक होत भाजप सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केल्यात आणि प्रशासन हे दडपशाहीपणा करत असल्याचा आरोप देखील यशोमती ठाकूर यांनी केला आहे. या प्रकरणामुळे मात्र परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाल्याचे बघायला मिळाले होते.
हो ना, तुम्ही अर्ध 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 म्हणून राहिले की ना, ऐका ना.
मला विचारतं का मी ते करायला तर वेळ द्या तुम्ही. 3 मिनिटापूर्वी विचारा. बरं, हे आले तासभर मस्त वाटणार.
एक मिनिट दादा, तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
पण दादा, तुम्ही असताना आता न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला पुढे
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल. चला रे ऑफ, चला फोडायला. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ, तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर.
पण त्यांनी हो म्हटलं, त्यांनी हो म्हटलं त्यांनी.
अरे वा रे वा, ही पद्धत आहे साहेब.
ओ यशोमती ताई, ओ यशोमती, असं आता ताई म्हणून कशाला?
नाही नाही, आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला 3 तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट.
हे बघा, कशासाठी वेळ?
अरे मग
हो, ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट 3 घंटे थांबा लागलं.
3 तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणाकडे निवडणूक आयोगाच्या
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही. I am also always I am giving respect to you.
Of course
3 तास सर्टिफिकेट उशीर झाला हा विषय नव्याने कळला, यांचं केबिन 3 मिनिटापुढे कळलं.
राज्यसभेच्या खासदाराला ऑफिसच नाही भेटलं कलेक्टर. भारतात कुठंच असतं.
तुम्हाला जरा वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल 9:30 कलेक्टरला बोललो होतो, 9:30 वाजेपर्यंत आम्ही थांबू.
आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता दादा, आम्ही माफ करा आम्हाला, आम्ही ऑफिसचं कुलूप फोडतोय.
तुम्ही
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही.
ओ तुम्ही थांबा, ओ थांबा, चहा पिऊ आपण, थांबा.
नाही नाही नाही, आता नाही चहा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
तर ऑफिसच्या बाजूलाच एक खासदाराचं ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अडसूळ साहेब वापरत होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गवई साहेब वापरत होते, त्याच्यानंतर अडसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणासुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या. तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं, परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही. आम्ही वारंवार विनंती करू आलो, त्यांच्याशी संपर्क साधत आहोत, परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही. त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत.
भाजप सरकार हेतू परस्परपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलॉट करण्यासाठी ते टाईम लावत आहेत आणि त्यांचा विचार असा आहे की तो माझ्या ताब्यात देऊ नये म्हणून.
नाही, अतिशय दादागिरीने हे लोक चालतायत. आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला 3 तासाच्या वर वेळ लावला. इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसरे दिवस पाठी लागली होती. आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन, अजूनपर्यंत ऑफिसचा ताबा आम्हाला दिलेला नाही. आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही. आज DPDCच्या प्लॅनिंगची मीटिंग, आम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे, खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाही आहे. अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही. आज आम्ही सांगून आलो तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा, पण आम्ही ऑफिसचा ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. का म्हणून का म्हणून का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची? जर याच्या आधीचा माजी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होतं, तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ते ऑफिस चालले. आम्ही किती दिवस शांततेत बसायचं? आम्हाला निधी DPDCचा 1 रुपया त्या ठिकाणी मिळत नाही, आम्हाला बिलकुल अजिबात मान सन्मान मिळत नाही. आणि पालकमंत्री आज आलेले आहेत, अख्खा उन्हाळा होऊन गेला, त्या ठिकाणी पाणी टंचाईचे एवढे प्रॉब्लेम्स होते, अजिबात तिथं बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन ताला तोडो आंदोलन समोर नेतो.
maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.